सगळं सामान पटापट ठेवून दिलं आम्ही दोघांनी मिळून. तर तुम्हाला मी सांगितलं का मटार करंजी बनवणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मोस्टली. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शनिवार, सकाळचे वाजलेले आहे पावणे नऊ. उठले मी, फ्रेश झाले आणि आता सकाळची जी सुरुवात आहे ती जिरा वॉटर पासून सुरुवात करते. म्हणजे थोडासा जी थोडासा जिरा टाकते आणि मग ओवा टाकते, छान उकळवते त्याला आणि मग ते पाणी घेते मी. आणि दोन दिवस आता आम्ही तिकडे होतो तर मग काय असं डाएट वगैरे करता येत नाही बाहेर जेव्हा आपण जातो, तुम्हाला माहितीच आहे. आणि खूप ऑप्शन्स कमी असतात, मग त्यामुळे मग नाही होत. मग जेव्हा घरी असते तेव्हा मग प्रॉपर डाएट फॉलो करते. आणि मी फक्त तुम्हाला असं सांगते का हे डाएट ते डाएट, पण माझं जेव्हा ॲक्च्युअलमध्ये वजन कमी होणार ना तर ते डायरेक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त हे मी काही दाखवण्यासाठी तुम्हाला दाखवत नाही का बघा हे मी डाएट करते ते डाएट करते. आणि दोन वर्षापूर्वी पण माझं जे वजन होतं ते फिफ्टी थ्री, ते सुद्धा मी तुम्हाला करून दाखवलं होतं का ॲक्च्युअलमध्ये माझं जेव्हा तेव्हा वजन किती होतं तर तेव्हा तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता माझं जेवढं माझं जे वजन आहे ते कमी होईल ना तर मी डायरेक्ट तुम्हाला तो रिझल्ट दाखवणार आहे. तर चला आता मी जिरा वॉटर घेते आणि त्यानंतर मग माझी जी एक्सरसाइज आहे त्याला सुरुवात करते. आणि घरात पण आज भरपूर कामं आहे. काल थोडीशी रिलॅक्स होते मी, त्यामुळे मग काही जास्त कामं करता आले नाही. पण आज सुट्टी आहे तर पूर्ण घर मला आवरायचं आहे. चला मी आता हे सगळं करून घेते आणि नंतर बोलते. पानांचा कचरा उडून आलेला आहे इथे पार्किंग एरियामध्ये, तर हा क्लीन करायचा आहे. आणि काही झाडं सुद्धा आलेली आहे तर ते पण क्लीन करायचं आहे. बघा सगळं असं उडून आलेलं आहे. मनोजला हेल्प करते परे.
मी करू?
थांबा, मी मोठं करतो पटकन.
थंडी ना?
हम्म, समजेल.
हा ना, कोणत्या झाडावरचे आले का कळालंच नाही ना.
नाही, ते हवेने आले.
हो ना,
ते आहे ना पुढे मोठं झाड.
हा तिकडे आहे ना. हम्म. माझं आवरून झालं आणि आता मी स्वयंपाक करणार आहे. तर बाहेरचा जो पार्किंग एरिया आहे तो क्लीन केलेला आहे मनोजने आणि परीने मिळून. आणि आमचं जे लेटर बॉक्स आहे ना तर त्याची चावी हरवून गेलेली आहे. तर खूप दिवस झाले, तर खूप सारे लेटर्स जमा झालेले आहे. आणि असं आपले तर कसं थोडं इझी असतं का, पटकन गेलं का चावीवाल्याला बोलवलं का तर लगेच तो चावी बनवून देतो. पण इथे चावी वगैरे बनवणं, परत आज सॅटर्डे आहे तर थोडं डिफिकल्ट आहे. तर मनोजने विचारलं विचार मनोजने विचार केला का आपण ना हा जो लेटर बॉक्स आहे तो आपण तोडून टाकूया, त्याच्या जागी आपण नवीन घेऊन येऊ. कारण की एकच चावी होती त्या लेटर बॉक्सची आणि त्याच्यामध्ये पण ते सापडत नाही आहे, त्यामुळे डिफिकल्ट होत आहे. तर तोडायचा ना तो लेटर बॉक्स.
स्नेल काय का बसले?
हां हो, तर बेलाला स्नेल खूप आवडतात, तर तिने आता हातात घेतलेला आहे. बघा, घेतलं स्नेल तू?
हा, माझे जुने ग्लव्स घातले मला नाही होत.
हम्म. गाडी पण क्लीन करून झालेली आहे.
मग खराब झालंय प्लांट.
हो, ते आता थंडीमुळे तसंच होईल बाबू.
आहे ना वाले, तू काय करतोय? का
तर म्हणून सुरुवात केलेली आहे काढायला. तर असं म्हणजे काही पूर्ण असं तोडताड करायची नाही, फक्त त्याला अडकवलेलं आहे ना भिंतीला, तर ते काढून घ्यायचं आहे. नॉर्मली असं होत नाही, पण यावेळेस असं झालेलं आहे.
सोबत न खेळते सोबत खेळते सोबत मी दिसते.
हे बघा, काढलं का लेटर बॉक्स? फायनल. हो, काही जास्त डिफिकल्ट नव्हता, पण आता बघावं लागणार किती लेटर्स आलेले आहेत. आणि तुम्हाला सांगितलं आत कार पण क्लीन झालेली आहे आतमधून, आणि जे छोटं छोटं जे सामान आहे म्हणून तिथे ठेवत आहे. साईड बाय साईड माझा सुद्धा स्वयंपाक होत आहे. आमच्यासाठी बॉइल्ड व्हेजिटेबल्स आणि परिबेलासाठी मी वीट पास्ता बनवते. तर इथे बॉईल करायला ठेवलेला आहे वीट पास्ता, आणि इथे आमचे हे व्हेजिटेबल्स हलकेसे मसाले टाकून मी मिक्स करून घेतलेले आहे. आणि इथे एका साईडला मी तडक्यावाला दही बनवते. तर असं असणार आहे आमचं लंच. आणि परिबेलाला पर आमचा सगळा नाश्ता पण झाला होता, उपमा बनवला होता नाश्त्यासाठी आणि लेट झालं होतं ते. तर मग हे आता आहे लंचचं. आणि संध्याकाळी वेगळं काहीतरी बनवणार चटपटीत मस्त. आणि थंडी पण आहे आणि अशा थंडीमध्ये मस्त असं वेगळं असं चटपटीत खायला मस्त वाटतं. तर बघते मी, आणि तसं पण तुम्हाला ते थंबनेल बघून कळालंच असेल. चला अगोदर ना आता आम्ही लंच करून घेतो. सव्वा एक झालेला आहे, कारण की ब्रेकफास्ट लेट झाला त्यामुळे आता लंच पण लेट. दुपारी जेवण झाल्याच्या नंतर आम्ही आराम केला एक दीड तास, मस्त झोप लागली, उठले आणि आता चहा ठेवते. चहासोबत मी जे होममेड कुकीज बनवल्या होत्या गव्हाच्या पिठाच्या, त्या इतक्या मस्त झालेल्या आहेत. तर परिबेलाला आवडत आहे, रोज ते एक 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 खात आहे. तर कधी टिफिनमध्ये घेऊन जाते की कधी तर मग संध्याकाळी ते खात आहे. आता चहासोबत मी मस्त कुकी खाणार आहे. त्यासोबतच आम्हाला जायचं आहे बाहेर. तुम्हाला माहिती आहे ते जे लेटर बॉक्स आहे ते काढून घेतलं, कारण की त्याची चावी नाही आणि त्यामध्ये भरपूर लेटर्स आहे. तर त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरं आणायला जायचं आहे. तर ते पुढचं आहे ते काढून घेतलं आम्ही आणि सगळे लेटर्स वगैरे काढून घेतले. आणि परीच्या स्कूलचे, बेलाच्या स्कूलचे, परत मग बाकीचे जे गव्हर्नमेंटचे जे असतात तर ते लेटर्स आलेले होते, तर मग घेतले ते काढून. आणि पंधरा दिवसापासून ते करायचं होतं, पण मग ते शोधत होतो ती चावी तर पाय मिळालीच नाही. मग म्हटलं मनोज सांगितलं आपल्याला एकच ऑप्शन आहे कोमल, दुसरं आणावं लागेल आपल्याला. तर म्हटलं ठीक आहे, तर आता ते घ्यायला जाऊ. तिथून मग नॉर्मल जे विकेंडचं असतं ग्रॉसरी, फ्रूट्स वगैरे, फ्रूट्स वगैरे तुम्हाला माहिती आहे आठवड्यातनं दोनदा जावं लागतं किंवा आठवड्यातनं एकदाच मी ना खूप जास्त घेऊन येते. आणि तिथे पण जायचं आहे. तर आता वाजलेले आहे साडेचार, पाचपर्यंत निघू चहा वगैरे घेतल्याच्या नंतर. आणि तिथून आल्याच्या नंतर छान असं गरमागरम मी मटार करंजी बनवणार आहे. आणि मला खरंच खूप खायची इच्छा झाली, म्हटलं थंडी आहे आणि असं काहीतरी वेगळा पदार्थ, रोज भाजी चपाती ते तर खातच असतो, पण हे थोडंसं वेगळं हेल्दी पण राहील आणि टेस्टला पण एकदम वेगळं, तर ते बनवणार आहे मी. पण त्या अगोदर मी चहा ठेवते. चला, अंधार दिसत असेल तुम्हाला गाडीमध्ये, कारण की संध्याकाळचे पाच झालेले आहे आणि आता अंधार लवकर होतो. तर आमचा चहा वगैरे घेऊन झाला, तर मनोज म्हटलं मनोज म्हटले चल कोमल पटकन आपण घेऊन येऊ सामान वगैरे, कारण की संडेला सर्व शॉप इथे बंद असतात. आणि ब्रेड वगैरे, एग्स, ब्रेड हे सगळं पाहिजे, तर त्यामुळे म्हटलं चला जाऊया. आणि सात वाजेपर्यंत शॉप्स ओपन असतात, म्हणजे अजून दोन तास आहे, भरपूर वेळ आहे ना आपल्याकडे मग तोपर्यंत.
हो, पण आता अंधार पण लवकर व्हायला लागले ना अजून.
हो ना, ठीक आहे चला मी बेल्ट लावते एक मिनिट. हा,
ते करू आज तुझं बोलायचं बघ.
सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि आता बिल करतोय. बेटा एवढं जेवढं सामान घेतलेलं आहे त्याचं बिल झालेलं आहे sixty six euros point eighty eight cents. Normally साठ आणि शंभर युरोजच्या मध्ये बिल होतो दर आठवड्याला. तर हे तर जस्ट आठवड्याला, कधी कधी आठवड्यातनं दोन राऊंड पण होतात. आणि असं जर बघितलं फक्त फळांचं फळांचं भाज्यांचं आणि अजून दूध पण घेतलेलं नाही, तर अडीचशे ते तीनशे युरोज लागतात फक्त हे फ्रुट्सचे आणि त्याचे. आणि इंडियन स्टोअरमधनं जी वेगळी ग्रॉसरी घ्यायची त्याचे वेगळे पैसे लागतात. म्हणजे मी फक्त अंदाजा देते, कारण की भरपूर जण म्हणतात तू एवढी ग्रॉसरी घेते किंवा इथे ग्रॉसरी एक्सपेन्सिव्ह आहे, तर मग त्याचे चार्जेस किती असतात किंवा बिल किती होतं. तर मग मी तुम्हाला जस्ट आयडिया दिली. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं अगोदरच्या लेटर बॉक्सचं काय झालंय. तर आता आम्ही दुसरा लेटर बॉक्स घ्यायला आलो आहोत. हार्डवेअर स्टोअर आहे हे आणि पंधरा मिनिटच राहिलेले आहे, बंद होणार आहे ते. पावणे सहा झालेले आहे, सहाला बंद होतं सॅटर्डेला.
काय झालं?
पडलं काय Don't run Bela. क्रिसमसला अजून एक महिना आहे, तरी पण इतकं सुंदर सुंदर वस्तू आहे बघा, इतकं छान. हे बघा डिअर बघा, सुंदर आहे ना. आणि इथे असं घरा घराच्या बाहेर असं लावतात हे सगळं लाइटिंग्स वगैरे एकदम भारी.
हो, असं काही.
Later.
लेटर बॉक्स हे बघा, इथे हे जे पूर्ण सेक्शन आहे ते पूर्ण क्रिसमसचंच आहे.
पण हे आपलं
तुम्ही बघू एकदम छोट्या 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 वस्तू.
स्कूलमध्ये असंच सेवन्थ डिसेंबरला ना आपलं काय पाहिजे आपल्या स्कूलमध्ये, आपण ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि आपलं ते भेटतं.
Mm-hmm.
So आम्ही या सेक्शन मध्ये आलो आहोत लेटर बॉक्स बघायला.
Mama, let's get this white one.
What one?
Like ours.
No, let's change this time. Not white one.
Let's take gray one.
We'll, we'll take a gray one, but not that big. Let's take a small.
Small one is
These are the small ones.
this one is okay.
Hmm?
This color also, the light grey color.
Should be good. Okay. Now they also have this green and brown color.
Mm-hmm. But it's very dark color. Oh, see,
Hmm.
I don't like this one. I think this is good.
Okay, let's take this one.
Yeah.
Okay.
Okay. तो विचार केला आम्ही हा व्हाईट चांगला राहील घरा घराचा विचार केला तर नाही का, कारण ऑलरेडी आपलं जे बाहेरची भिंत आहे ग्रे कलरची आहे, तर अगोदर पण व्हाईट कलरचाच होता, त्यामुळे तो एकदम असा उठून दिसायचा. मग हा घेतला. ठीक आहे चला. मनोज हेल्प करत आहे मला, जे एवढं पण सामान आणलेलं आहे काढून ठेवते. तर मनोज काय करताय, ज्या ज्या वस्तू ड्रॉवरमध्ये ठेवायच्या आहे ते ठेवून देत आहे लगेच, म्हणजे कसं पटकन काम होऊन जाणार. आम्ही दोघं मिळून करतो कधी कधी, त्यांना जर वेळ मिळाला ना तर मला हेल्प करतात नक्की ते. आणि आता जे सामान आहे ते ठेवून देतो. हे ते सेकंड ड्रॉवरमध्येच ठेवा, हे काजू बदाम म्हणतात. पालक आणि जे नॉर्मल ज्या वस्तू मी आणते आणि नेहमी मी तुम्हाला दाखवते, आता काय दाखवत नाही तुम्हाला मी. सगळं सामान पटापट ठेवून दिलं आम्ही दोघांनी मिळून. तर तुम्हाला मी सांगितलं का मटार करंजी बनवणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मोस्टली काय करतात काही लोक मैद्याच्या पिठाचे बनवतात, पण मी तुम्हाला सांगितलं मैदा अवॉइड करते, त्यामुळे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ, इथे तूप मी ॲड करणार आहे, कडकडीत गरम केलेलं नाही, नॉर्मल तूपच ॲड करणार आहे. आणि क्रिस्पी होण्यासाठी थोडेसे म्हणजे थोडा मी रवा सुद्धा ॲड करणार आहे. पीठ मळून ठेवून देते मी, त्याच्यानंतर मग कसं मटारचा मसाला बनवता येईल.
Mama, to Uh, तू पिझ्झा बनवते?
हा बाबू, नाही, पिझ्झा नाही बनवते मी, मटार करंजी बनवते. आणि आपल्या इथे कसं थंडीमध्ये भरपूर हिरवा मटार मार्केटमध्ये येतो, तर आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. मटार करंजी, परत मटारची वेगवेगळी भाजी, इवन थोडंसं तूप टाकून मटार थोडेसे असे फ्राय करून त्यामध्ये थोडेसे मसाले टाकून कोथिंबीर टाकून पण खूप छान लागतं. मला तसं आवडतं.
हो, हे तूप आहे का?
हो, तूप आहे.
ऑइल आहे का तूप आहे?
हां, तूप आहे, तूप.
तूप आहे.
तर हे मिक्स करून घेते मी. थोडंसं वेगळं मुलांना पण आवडतं वेगवेगळं, आणि मला ॲक्च्युली वेगवेगळं बनवायला आवडतं माझ्या फॅमिलीसाठी. करून घेते आणि नॉर्मल आपण जसं पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घेते मी. पीठ मळून झालं, आता मी मसाला तयार करून घेते. लसूण सोलून ठेवलेला आहे, लसूण, आलं, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि जिरं, त्याची छान पेस्ट करून घेणार मी. मसाला तयार करायला काय वेळ लागणार नाही. आणि आता थंडी हळूहळू वाढायला लागलेली आहे खूप. पण आजचा जो दिवस आहे ना एकदम असं छान गेला, एकदम असं शांततेत, जास्त असं कामाची धावपळ नाही. पण आज थोडंसं काम आवरायचं होतं, पण ते झाल्याच्या नंतर मग आम्ही आरामच केला. आणि कोणी कोणी सिटाडेल वेब सिरीज बघितलेली आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण की मी आज बघणार आहे. मला खूप दिवसापासून बघायची होती ती, रिलीज होऊन बराच वेळ झालेला आहे त्याला. तर म्हटलं चला बन बन बघते मी आणि कसे आहे सांगेन मी तुम्हाला नक्की. आणि जर तुम्ही बघितले असेल तर मला सांगा कसे आहे ती.
मम्मा व्हिडिओ एंड कधी करत?
व्हिडिओ मी नंतर करणार बाबू, हां आता नाही.
नंतर.
नॉर्मली तेल टाकून मसाला फ्राय करून घेतला जो बनवला होता, आणि मग मटार टाकलेले आहे. कोणी कोणी बटाटा पण ॲड करतं, पण मला नुसते मटारचे बनवायचे आहे. आणि हलकेसे वाफवून घेईल मी दोन तीन मिनटं बस. वरती थोडीशी कोथिंबीर ॲड करणार मी, स्वच्छ धुवून घेते. आणि भाजी गार झाली ना मग पटापट आपण करंजी बनवायला सुरुवात करू. तोपर्यंत प्रीहीट करायला ठेवून देणार मी. आणि एकशे ऐंशी डिग्रीजवर पंधरा ते वीस मिनटं ठेवणार मी. अगोदर मोठी पोळी लाटून मी हे जसं आपण करंजीला बनवतो किंवा पुऱ्यांना करतो तसं केलं तर खूपच छोटा आकार झाला, म्हणून आता छोटे छोटे असे गोळे केले मी चपातीचे आणि थोडंसं मोठंच लाटून घेते. थोडं मोठ्या साईजची करंजी नाही का, त्याच्यामध्ये स्टफिंग तरी बसेल. एवढं जर छोटं केलं तर कसं होईल नाही का. तर ना याच्यात थोडी डिझाईन करते मी. एक मिनिट.
पटापट आहे ना असं सर्व बनवून घेते मी आणि बघूया कसे होते. एवढ्या मटार करंजी बनवून झालेले आहे, अजून बनवायचे आहेत. आता एवढे एक ट्रे झालेले आहेत. आता वरती तूप लावते. ऑलरेडी हा ऑलरेडी मी अवन एकशे ऐंशी डिग्रीजवर प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता प्रीहीट झाल्याच्या नंतर लावते मी. तर आता प्रीहीट झालेला आहे. बघूया आपण. सोळा मिनटं आहे, बघूया सोळा मिनटं मध्ये नाही झालं तर मग आपण चार पाच मिनटं अजून एक्स्ट्रा करू. आपल्या ज्या मटार करंज्या आहे छान बेक झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता, मस्त गोल्डन ब्राऊन कलरच्या केलेल्या आहेत मी. आणि वीस मिनटं लागले मला करायला. आणि याला थोडंसं गार होऊ देते आणि बघा छान असं मी सर्व करणार आहे या प्लेटमध्ये. आणि केचप पण घेणार आहे मी इथे यामध्ये असं छान. आणि भूक लागलेली आहे. आणि दुसऱ्या दुसऱ्या ज्या करंज्या बनवलेल्या आहेत त्या परत मी आता अवनमध्ये ठेवून देते. चला आता तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, हा एकदम मस्त, हा एकदम असं क्रिस्पी झालेले आहे, मस्त मस्त वास येतोय ना.
हम्म.
तर आता आम्ही मस्त गरमागरम एन्जॉय करतो ही मटार करंजी. ही संपेपर्यंत दुसरी पण होत आहे. चला जेवण झालं आणि इतके मस्त झाले होते ना मटार करंजी. आणि आम्हाला सर्वांना भूक लागली होती आणि एवढे सर्व संपवले. आणि अगोदरची ट्रे संपली आणि ते खाता खाता दुसरी ट्रे पण झाली होती. आणि केचपसोबत ते एकदम भारी लागत होते. आणि हे बेक केलेले होते तरी पण एवढे टेस्टी लागत होते. मी विचार करत होते आणि मनोजला पण सांगितलं जर फ्राय केले असते तर अजून जास्त टेस्टी लागले असते ते.
हम्म, हो ना.
आणि परी तर एवढे आवडीने खाते, बेलाने आवडीने खाते, म्हणजे आता परीचं आव खाऊन झालेलं आहे पण बेला अजून खाते, तिला एवढे आवडले. आता पण बसलेली आहे हॉलमध्ये ती. बेला कसं झालं ग? <laughs> हा शनिवारचा दिवस कसा निघून गेला कळालंच नाही. तर आज तर मस्त आराम झाला आमचा आणि थंडी पण वाढलेली आहे खूप. परीचं काहीतरी क्राफ्टिंगचं चाललंय, तिचं तिचं बिझी आहे ती. आणि आता थोड्या वेळाने आम्ही सिटाडेलची सिरीज आहे ती बघायला सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं चला आता सॅटर्डे संडे आहे, सुट्टी पण आहे, अदरवाईज मग काय आम्हाला काय वेळ मिळतच नाही. तर स्टार्टिंग तर थोडीशी इंटरेस्टिंग वाटते, बघूया. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.